शिरोळ तालुक्याचे स्वर्गीय माजी आमदार सहकार महर्षी डॉक्टर अप्पासाहेब उर्फ सारे पाटील यांच्या नावानं दिला जाणारा यंदाचा समाजभूषण पुरस्कार सामाजिक कार्यकर्त्या मेधाताई पाटकर यांना जाहीर झालाय. तसेच नाशिक येथील प्रयोगशील शेतकरी विलासराव शिंदेंना समाजकार्य तर ऑलिम्पिक पदक विजेते स्वप्नील कुसळे यांना प्रेरणा पुरस्कार देण्यात येणार आहे, अशी माहिती पुरस्कार निवड समिती प्रमुख साधनाचे संपादक विनोद शिरसाट यांनी पत्रकार बैठकीत दिले. आज शिरोळ इथल्या दत्त साखर कारखाना कार्यस्थळावर पत्रकार बैठक संपन्न झाली. बैठकीस दत्त उद्योग समूह प्रमुख गणपतराव पाटील, कारखाना चेअरमन रघुनाथ पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. माहिती देताना पुढे शिरसाट यांनी सहकार महर्षी दत्त उद्योग समूहाचे शिल्पकार स्वर्गीय डॉक्टर अप्पासाहेब उर्फ सारे पाटील यांनी सहकारी साखर कारखाना उभारून सहकार रुजवले, त्यामुळे तालुक्याचं नंदनवन होऊन तालुक्याची ओळख देशभरात निर्माण झाली आहे. स्वर्गीय डॉक्टर पाटील हे तालुक्याचे आमदार तसेच श्री दत्त साखर कारखान्याचे चेअरमन म्हणून दीर्घकाळ काम केलंय. दिनांक 1 एप्रिल 2015 रोजी त्यांचं निधन झालं. त्याच वर्षापासून त्यांच्या नावानं समाजभूषणसह विविध पुरस्कार दिले जातात. व्यावसायिक नीतिमूल्यांचा अंगीकार करत ध्येयवादी पद्धतीनं काम करणाऱ्या सहकार, शेती, शिक्षण, समाजकार्य किंवा उद्योग या क्षेत्रातील व्यक्तींना हा पुरस्कार दिला जातो.
त्यात त्याला ते मेडल मिळालं. अनेक लोकांना त्याचं कौतुक वाटलं, पण स्वतः
त्यानुसार पुरस्कार निवड समितीनं यंदाचा स्वर्गीय डॉक्टर अप्पासाहेब उर्फ सारे पाटील समाजभूषण पुरस्कार ज्येष्ठ कार्यकर्त्या मेधाताई पाटकर यांना, स्वर्गीय डॉक्टर अप्पासाहेब उर्फ सारे पाटील समाजकार्य पुरस्कार नाशिक येथील प्रयोगशील शेतकरी विलासराव शिंदे, तर स्वर्गीय डॉक्टर अप्पासाहेब उर्फ सारे पाटील प्रेरणा पुरस्कार कोल्हापूर जिल्ह्याचे सुपुत्र ऑलिम्पिक पदक विजेत्या स्वप्नील कुसळे यांना देण्याचं निश्चित केलंय. सदर पुरस्कार ज्येष्ठ संपादक गिरीश कुबेर यांच्या हस्ते दिलं जाणार आहे. तर पुरस्कार वितरण समारंभ मंगळवार दिनांक 1 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता कैलासवासी दत्ताजीराव कदम क्रीडांगण, दत्तनगर, शिरोळ इथं प्रदान केला जाणार आहे. यावेळी व्हाईस चेअरमन शरदचंद्र पाठक, सर्जेराव पवार, कारखाना कार्यकारी संचालक MV Patil, Ashok Shinde, Dada Kale आदी उपस्थित होते.
हा स्वतः आहे तो मेधा पाटकर यांना.